ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. नगरपालिकेने वीज बिल थकवल्यामुळे बीडच्या परळीतले पथदिवे मागच्या बावीस दिवसांपासून बंद आहेत. परळीमध्ये राज्यातले दोन महत्त्वाचे नेते असून देखील आपलं शहर अंधारात कसं असा प्रश्न आता परळीतल्या लोकांना पडलेला आहे.
ज्या औष्णिक विद्युत प्रकल्पामुळे परळी राज्यभर ओळखलं जातं, त्याच परळीच्या रस्त्यांवर मागच्या बावीस दिवसांपासून असा अंधार आहे. कारण महापालिकेनं महावितरणचं वीस कोटींचं बिल थकवलंय. परिणामी रस्त्याच्या दुतर्फा पथदिवे बंद आहेत आणि लोक याच अंधारातून मार्ग काढतायत.
एवढं अडचण यायला इथं की म्हणजे लेकराला धोकाच निर्माण आहे सर.
हा रस्ता मंदिराकडे जा- जातोय.
मंदिराकडे जातो इथून अंबाजोगाई इथं इथं चौक आहे ना, गुरवड चौकापासून तर मंदिराला जातो रस्ता. हा म- मंदिराचा रस्ता तरी कमीत कमी तर लाईटी पाहिजे का नाही आपल्याला? हा किती त्रास होतो इथं लोकाला. हा इथं लेडीजचं संडास संडासला इथे तिथं बंद आहे. आता इथं काय त्या बाया बाया रात्रीचं कोणी आले नाही तर काही झालं नाही तर कोण जिम्मेदारी इथं? तिथं लाईट असणं जरुरी आहे ना साहेब. प्रायव्हेट लावा ना, मीटर घेऊन लावा तुम्ही.
दरम्यान आमच्या राज्याचे विरोधी पक्षनेते नामदार धनंजय मुंडे साहेब यांनी याबाबत ऊर्जामंत्री बावनकुळे साहेब यांची भेट घेऊन ती लाईट बिल भरण्याकरता अचानक कट करण्यात आल्यामुळं त्याकरता आम्ही सवलतीत लाईट बिल भरण्याचं मान्य केलेलं आहे. मला सांगावंसं वाटतं की दोन दिवसात परळी शहराची लाईट पूर्ववत सुरू होईल.
खरं तर परळीत मुंडे बंधू भगिनींचा दबदबा आहे. एक राज्यात वजनदार मंत्री तर दुसरा तडफदार विरोधी पक्षनेता. मात्र नगरपालिकेच्या चुकीच्या धोरणामुळेच परळी अंधारात असल्याची टीका पंकजा मुंडेंनी केली आहे. तर नगरपालिकेत सत्ता असणाऱ्या धनंजय मुंडेंनी यावर लवकरच तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय.
आता हा विषय टोटली राज्य शासनाचा येत नाही किंवा माझ्याकडे डायरेक्ट येत नाही. तिथे जे लोकल स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांची बरेच वर्षाची थकबाकी आहे आणि त्याच्यामुळे लाईट बंद आहे. ते, अ, रस्ते आहे, नाले आहे, असे कामं, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स वगैरे असे कामं थ- सतत नगरपालिका करत असते. पण मग जनसामान्यांची हेळसांड होईल अशा प्रकारचं अ, कामाकडे दुर्लक्ष होणं मला वाटतं हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे लक्ष द्यायला पाहिजे होतं प्रशासनाने, त्यांची घोडचूक आहे.
परळीत वजनदार लोकप्रतिनिधी आहेत, मात्र असं असूनही महिनाभर मूलभूत सुविधांचा प्रश्न ऐरणीवर राहणं ही शर्मेची गोष्ट आहे. गोविंद शेळके, ABP MAJHA, परळी, बीड.